अरे झुम कंदीला भजी ते पाव पाहते देवलाल पा कसा करू राहिला. पडते काय खाली?
दारू पिऊन आला ते, दारू पिऊन आला की काय तर चालत सुधारते त्याले.
दिवसभर मार काम करते, पोते उचलते, हे करते, हा मेहनत किती करते ते, मग सगळे पैसे इकडे तर दारूत घालवते. काय फायदा त्याच्या मेहनतीचा हो?
या दारुड्याचं असंच आहे ना, दिवसभर मरमर मरमर काम करते तर आणि कमावलेला पैसा सगळा ते दारू घालवते तर काय फायदा ते त्याचं काम करून बी काय फायदा हो?
तिला आता दोन लेकर आहे ना, दोन लेकर आहे, बायको आहे मस्त, हा किती मस्त संसार आहे त्याचा पाय बरं. म्हणजे दारून सगळं वाया गेला हो.
कायच या दारुड्याच्या लेकरा बायाची बी हालत आहे तर काही खरं नाही यायचं दारूवाल्याचं.
त्याचा माणूस स्वभावानं लय चांगला आहे बरं, स्वभावानं चांगला आहे, कोणाला काही बोलणार नाही, काही नाही, पद्धतशीर राहणार. पण हे दारू पिला की याचं काय होते काय माहिती, हे चला याच चलन तर बि- बिघडते हो. दारू जर सुटली का नाही तर तसा एक नंबर माणूस आहे बरं हे.
पण त्याला दारू काय बोलता येत नाही ना, दारू पिऊ नको काय बा, त्याला जर बोललो पिऊ नको काय तर म्हणजे तुमच्या पैशाच पिऊ राहिलो काय, असे उलटे बोलतात ना, त्याला सांगता येत नाहीत काही बाबा चांगलं.
गेला वा आता ते, आता घरी जाते का नाही सरळ काम येतं काम येत. मी काय काय कोणाच्या पैशाच पितो का? मा पैशाच पितो म्हटलं. हा शेअर राव म्हटलं, शेअर कोणाला घाबरत नाही आपण. हा पैसे आपलं आपलं काय दारू पितो म्हणजे काय झालं मला, कोण मी कोणाला घाबरत नाही भाऊ.
अरे बाबा आले वाटते वा, बायका ते कल्ला करू राहिले तर मारते का मा- मारते का मला, मारते का आपल्याला? पल्ले कल्ला करत येऊ राहिले बाबा. काय नाही करतो बाबा, बाबा चांगले आहे तसे, म्हणजे दारू पिऊन येते ना, दारू पिऊन आले त्यांना कल्ला करते तसे, दारू पिऊन आले ते. जा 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 तुम्ही आतमध्ये जा बरं.
काय पाहू राहिली माझी? हा काय पाहू राहिली माझ्याकडे? जा वाढून आण लवकर, आण लवकर वाढून.
हो वाढते आता लगेच वाढते. पण मी तुम्हाला ते भाजीला काय आणायला सांगितलं होतं ना, भाजीला आणलं नाही का काही? भाजीला काहीच नाही ना.
भाजीला काय काही नाही काय का? म- मी आता बाजार आणला होता ना काल, कालच तर बाजार आणला, किती मोठा आणला होता थैली भरून, संपला का सगळा का फेकून दिला का काय? हा कालच तर आणला आपल्या गावातून, बाजारातून आणला ना सगळं, भाजी आणली होती ना एवढी मोठी थैली भर आणली होती ना.
अहो काल कुठे शनिवारी होता ना बाजार, शनिवारच्या बाजारातून आणलं ना तुम्ही? शनिवारी शनिवारी आणलं एवढं बाजार, पण ते आज श- गुरुवार आहे ना, चार पाच दिवस झाले ना, हे आतापर्यंत पुरते पुरली तरी मी थोडं थोडं वापरू संपला ना ते आता आता काही किती दिवस पुरणार आहे?
हो आणतो ना मग आता उद्या आणीन ना मग. एवढ्या जोरात काय बोलायला तू? हा मी का मी का घाबरतो का तुला? एवढ्या जोरात बोलायला जा, आण आण लोक ताट वाढून आण.
जमतच नाही भाऊ. हं? बायको काय आपल्याला जोरात बोलल, थरथर कापली पाहिजे बायको. हं, भीत नाही आपण, घाबरत नाही कोणाले. मग आपलं म्हणजे वाघासारखं काम आहे. चला आणून लवकर वाळवण. आणलं का नाही?
बापा रे, तिकडे पिऊन बी आले तुम्ही एवढ्या न्या- सोबत घरी बी आणली का हो बॉटल? लहान लहान लेकरं आहे आपले. हा, घरी घरी कशाला आणायची? तिकडून तू एवढे पिऊन आणला, आता घरी कशाला आणली एवढी बॉटल?
हो आणलीच आहे. मी मी का घाबरतो कोणाले? मी मा पैसेच पितो ना. तुला मागतो का पैसे मी? तुला मागितले का पैसे म्या? मा पैशानं आणली ना म्या.
हो, तुमच्याच पैशाने आणली, पण आता आपल्या घरचे सामान संपत आलं, सामान आणायचं घरी. हा, तुम्ही अ, आलेले सगळे कामाचे तुमचे आलेले पैसे सगळे तुम्ही त्याच्यातच घालवता. माहितीच्या भरवशावर काय काय होईल हो? आता त्या पोराले प- ते वया घ्यायच्या म्हणे. हा, वही सांगितली म्हणजे कोणती ते प्रॅक्टिकलची का कायची, ते घ्यायचे म्हटलं तर पैसे द्यायला लागते त्याले. तुम्ही पैसे काय जाणत ना घरी उचलून? हा, जरासे पैसे आणले जरासं इकडं सामान आणायचं, काही आणायचं.
त्या दिवशी आणलं नाही का हो सामान? आणलं होतं ना म्या सामान त्या दिवशी थैली भरून. मग आता आणखी दोन चार दिवसांनी आणखी आणतो पैसे भेटले की. जा तिकडे, जोता जोता पट बडबड बडबड लावू नको. ज्योती सुकाने मला मुकाट्यानं घास खाऊ दे. ए पाणी आणलं वा, पाणी आणलं लवकर. पाण्याचा गिलास आणवा. अं, थर कापते म्हटलं आपल्याला बायको. अं, जमतच नाही आपलं. अं, पाहिजे पाहिजे मग आवाज दिल्याबरोबर सगळं सामान आलं पाहिजे आपल्याजवळ. हो सरस्वताजी, काय करू राहिल्या?
कोण देवलाल होय का रे? काय नाही रे बाबू, हे जरा वड्या घालायच्या आहे, वड्या घालासाठी ते वरती चालली किनावर. हे खाली कसं कुत्रे गित्रे फिरत राहते ना, म्हणून वर किनावर जाऊन व- वड्या घाला म्हटलं.
ते तुम्हाला ना एवढं आता वय झालं तरी आता काय वड्या आणि गिड्या हे करत बसायला लागते. करतेत ना आता आपले आपण ते बाया करतेत ना. मग आणखी वरती झालं पडलं पायगी घसरला तर आणखी पायगी हे आता तर बसा लागेल ना. आता या वयात जमते का?
नाही रे बाबू, पण काय करते, एका जागेवर बसवत नाही ना बा. काय करते, काय ना काहीतरी आपल्या जुन्या माणसाले काम चालू असल्याचे गमते का? अरे हे घरच्या वड्या असल्या तर म्हटलं चांगलं होते, मस्त भाजी गिजी काम येते का, म्हणून मग चालली होती वरती.
हो आता पण या वयात असं पायगी घसरला तर हा लागलं तर त्याच भावात पडते ना. जाऊ दे भाव बाजूला, मी देतो तुम्हाला ते वरती टोपलं गिपलं नेऊन देतो. आरामशीर जा फक्त वरती मग.
ते टोपलं ठेवलं वरती आता आता पण आरामशीर चढा वरती आणि आरामशीर अं, घाला वड्या. वेळ लागला तरी चालते. काय तुम्ही पण आता म्हातारे माणसं या वयात हे करता हो. चला ये तुम्ही.
हो ये रे बाबा ये. मला लागलं बा देवलाल, लय चांगला पोरगा आहे. हा कधी कधी कोणी जर कोणाला बी मदत करायला जाते नाही, कोणाला मागपुढे पाहत नाही, हा कोणाला मदत करते. त्याचा स्वभाव बी चांगला आहे. तेवढा दारू पिते तेवढा नाही गेला आहे, नाही तर एक नंबर पोरगा आहे. त्याची दारू सुटली पाहिजे. दारू जर सुटली का नाही तर मस्त होते, सगळं चांगलं होते त्याचं. आई वही आणली का हो बाबांना? बाबांना आणली का वही? नाही व, माझ्यावरची बी आता पैसे ते आपण सामान आणलं तर खर्च केले. मी जाऊ दे त्या सरपंच इकडे जाऊन पाहतो. त्याचे कामाचे असेल त्याच्या इकडे तर मग मी आणते. आणले की मग तुला आणून देते हा वही. आजचे दिवस जा.
अरे सुमित्राबाई, तुम्ही इकडे कसे काय?
ते म्हटले यायचे काही कामाचे पैसे गिसे बाकी आहे असेल तर द्या म्हणत होती मी.
त्याचे पैसे कुठे शिल्लक आहे? रोज काम केलं की काम झालं की लगेच रोजच्या दिवसाचे पैसे घेऊन जाते ते. काऊन घरी देत नाही का काही पैसे?
देते ते सामान गिमान आणते तर. म्हणजे आता ते पोरीले असं ते वही गी घ्यायची होती, पण मला वाटलं म्हणलं शिल्लक गिल्लक असेल तर मग मला वाटलं घेऊन जावा.
हम्म काय देत असेल ते सगळं त्या शिवलालच्या नादानं शिवलालच्या सोबत जाऊन जाऊन दारू पित असेल तर काय तो काय थोडेसे उरले पैसे तेवढा सामान नेत असेल. बरं आता जमा तर नाही त्याचे काही, पण लागत असेल तर घेऊन जा. तुम्हाला काय शंभर दोनशे लागत असेल तर घेऊन देतो मी.
नाही जमा नाही तर मग राहू दे ना, काय आणता येईल नंतर, आणता येईल सांगते मी नंतर उद्या उद्या आणायला.
एवढं दारू पिण्याचं प्रमाण लय वाढलं त्याचं. तुम्ही सांगत जा ना त्याला जरासं काहीतरी सांगत जा बरं तू.
नाही ना कुठं ऐकते ते माया, काय बोलायलाच गेलं तर मग भांडणं करते, भांडा भांडणार येतात मग.
ते सगळं त्या शिवलालच्या संगतीनं होय. शिवलालच्या सोबत राहून राहून ते जास्त हे क- पिऊ राहिला आता एवढं. ते शिवल्याला भेटत असेल याच्याजवळून याच्याजवळच्या पैशाच पित असेल म्हणून याला घेऊन जाते ते सोबत. दुसरं काय आहे?
कोणा ते ऐकतच नाही ना कोणाचं. तुमचं तरी ऐकते जरासं, तुम्ही तरी सांगून पाहते येईल, तुमचं ऐकलं तर ऐकलं.
बरं ठीक आहे, आला की पाठव मा घराकडे, मी त्याला बरोबर सांगतो व्यवस्थित समजव.
बरं ठीक आहे, आले की पाठवतो मी तुमच्या घराकडे.
पाव कंदीला बाजी आज मी लूट पिऊन आला देवलाल.
शिवल्या आहे ना त्याला सोबती, मग काय प्याचा राहते. शिवल्यासोबत जे गेला माणूस ते तर न पिणारा माणूस पिते बे.
हो पण एकही दिवस असा नाही ना की ते लुटून येत नाही. रोजच देवलाल लुटून येते, लूट पिऊन येते ना. शिवल्या काय शिवल्या त्याच्या कामापुरते पिते बरोबर, ते त्याच्याकडूनच पित असेल, ते खर्च करत नाही ना शिवल्या. स्वतःच पैसे थोडी खर्च करते शिवल्या. शिवल्याचं काही नाही करावं लागत आपल्याला, पण ते देवलाल बिचारा त्याचे लहान लहान लेकरं आहे, तसा चांगला आहे बरोबर देवलाल स्व- स्वभाव ना, पण ते दारूच्या पायी सगळं गेला ना. अहो किती चांगला असला तरी काय दारू पिल्यावर काय समजते त्याले. दारू पिणारा माणूस असा आहे की स्वतःचंही नुकसान करून घेते आणि दुसऱ्याचंही नुकसान करते. काय फायदा त्याच्या जीवनाचा. या मग शिवलाल भाऊ, हा भे भेटू आपण हा उद्या, उद्या भेटू. हा जा मग आता तुम्ही, मी जातो आता घरी.
ए बाबा आले वाटतं. आले का? या पाणी आणते तू. ते वही आणली का आपल्या बाबूच्या? ती वही आणायची होती, ती आणली का बा आपल्या बाईची वही?
ए आता पैसे नाही ना, पैसे कुठे उरले? पैसेच तर नाही उरले आता, आणीन मी उद्या किती.
पण पैसे तर तुम्ही ते आपल्या सरपंचाच्या इकडे सगळे मागून नेले म्हणे ना, ते मी गेली होती तर ते म्हणे स- सगळेच पैसे नेले म्हणे.
तू काय गेलती तिकडे इसा लावाले? मग माझ्या रो- रोजाचे मग पैसे मागू नाही काय, खर्च झाले माझ्यानं. आणतो आता नंतर, आता पैसे आले की माझ्याजवळ अं, मग आणि मी वही.
हा काय करावं असं माणूस असला तर? हा लेकराची बी काळजी नाही आपली ना, बायकोची नाही तर कमीत कमी लेकराची काळजी. ह्या सगळं दारूत पैसे घालून राहिला, ते सगळं जेवढ्या जेवढे कमाई करते तेवढं सगळं त्या दारूत चाललं. काय आता बोललं तर आता भांडणं होते, मग आणखी काय चितांबा होईल काय त्यापेक्षा बाबा काय करावं रे बाबा. बरं मी काय म्हणते, ते सरपंचाने बोलावलं तुम्हाला, काहीतरी काम आहे म्हणे, पाठवून देतो म्हणे आल्याबरोबर लगेच.
बरं येतो मी, मी येईपर्यंत जेवणाचं तयार करून ठेव सगळं.
चला सरपंचाने तरी समजावून सांगितलं पाहिजे बा यायला बरोबर, ऐकलं तर जरा बरं तरी होईल. हे गजानन बाबा चांगली सद्बुद्धी दे रे बाबा येले. हे जे याची जर दारू सुटली तर लय चांगलं होते बरं, सगळ्या लेकराचं बी चांगलं होते, सगळं चांगलं होते, नाही तर सगळ्या लेकराचा वनवास आहे. काहीतरी सद्बुद्धी दे रे बाबा देवा याला. हे गजानन बाबा तुमच्या कृपेने जर याची दारू सुटली ना तर मी पाच गुरुवार उपवास करीन आणि पारायण करीन. याची दारू जर सुटली ना तर पारायणही करते, उपवासही करते आणि एकदा शेगावला दर्शनाला बी येतो तुमच्या. फक्त एकदा दारू सुटू द्या याची.
काय मंडळी पहा असा आहे देवलालचा संसार. त्या दारूच्या पायी सगळ्या संसाराची त्याच्या माती होऊ राहिली. दारू दारूमध्ये सगळे पैसे तर घालवतेच, जीवाची बी हानी होऊ राहिली आणि लेकरा बाळाचे बी हाल होऊ राहिले. जसं तुम्ही तर पाहिलं देवलाचा स्वभाव किती चांगला आहे, पण आता हे दारूच्या व्यसनाच्या पायी सगळं त्याचं नुकसान होऊ राहिलं. आता बघू बा, तिकडे सरपंच बी त्याला समजावून सांगतो म्हणे, सरपंच आता ते ऐकते का नाही ऐक- ऐकत काय सांगा आता. इकडे बाईनं पण गजानन महाराजाला साकडं घातलं, बघूया गजानन महाराज पावते का, सुटते का त्याची दारू का का नाही सुटत. आता हे काय होते काय नाही होत ते आपण उद्याच्या भागामध्ये पाहू.
तुम्हाला काय वाटते, त्याची दारू सुटेल का नाही सुटेल, हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, रोज न चुकता कमेंट करणारे हेमंत लाकडे, साहिल बोबडे, खुशाल भाऊ, सोळंके भाऊ या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. भेटू आता उद्या हाच विषय कंटिन्यू करून उद्या संध्याकाळी पाच वाजता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.